नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रखर उन्हामुळे आपल्या शरीरात हीट वाढते. शरीरात जर हीट वाढली तर याचा परिणाम आपल्या शरीरावर जसा होतो ना, त्याचप्रमाणे आपल्या स्किनवर देखील होत असतो. ओढली जाते, निस्तेज होते, लाल होऊन तर ही स्किन काळवडते, रेड होते. तर असाच उन्हाचा त्रास आपल्याला जरी होत असेल, चेहरा काळवडला असेल, काळे डाग पडले असतील, त्या त्रासापासून घरच्या घरी सहजतेने सुटका करता यावी यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. त्यामुळे जर स्किन काळवडली ना तर आपण वेगवेगळे प्रोडक्ट वापरतो, परंतु यामुळे होते काय तर याचा दुष्परिणाम आपल्या स्किनवर होतो. केमिकलयुक्त प्रोडक्ट जे आहेत ते आपल्या स्किनला हार्मफुल होतात. दिवस तर आपली स्किन खूप सुंदर दिसते, परंतु यामुळे साईड इफेक्ट होऊन नये यासाठी ते दररोज आंघोळीच्या वेळेस तुम्ही हा उपाय केला ना तर उन्हामुळे आपल्या स्किनला कुठलाही त्रास होणार नाही. अगदी सतेज, सुंदर व सॉफ्ट राहण्यास यामुळे मदत होऊन रंग देखील उजळेल. यासाठी फक्त अर्धा चमचा भरून ॲलोवेरा जेल घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्या स्किनला लागेल इतपत आपल्याला हे जेल घ्यायचे आहे. आणि यामध्ये अगदी 2 चुटकी भरून घरची हळद पावडर टाकायची आहे, हळद पावडर, आणि अगदी 2 थेंब भरून यामध्ये आपल्याला बदाम तेल टाकायचे आहे व हे छान मिक्स करून घ्या. आणि हो, जर तुमच्याकडे बदाम तेल नसेल ना तर तुम्ही याऐवजी साजूक तूप टाकले ना तरी देखील चालेल. आणि याप्रमाणे ही पेस्ट छान मिक्स करून घ्या. बस संपूर्ण चेहऱ्याला हे आंघोळीआधी किमान अर्धा तास आधी लावून घ्यायचे आहे. आणि यानंतर हे नॅचरल पूर्णपणे सुकले म्हणजे ड्राय झाले की मसाज करून हे संपूर्ण मिश्रण छान आपल्या स्किनमध्ये मुरेल याप्रमाणे 5 मिनिटे यावर मसाज करायचे आहे. आणि मसाज केल्यानंतर दररोज तुम्ही जे प्रोडक्ट वापरतात ना त्या प्रोडक्टने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. तुम्ही हे संपूर्ण स्किनवर देखील वापरू शकता, चेहऱ्याला देखील लावू शकतात. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही व फायदा पूर्णपणे होतो. त्याप्रमाणे जर तुम्ही आंघोळीआधी दररोज करत गेलात ना तर यामुळे कुठलाही साईड इफेक्ट तर होणार नाहीच, परंतु फायदा पूर्णपणे होऊन काळवडलेली त्वचा असो, कुठल्याही प्रकारचे डाग असो, ही तर निघून जातीलच. तो पूर्वीपेक्षाही चेहरा सुंदर आणि सतेज दिसेल. बालपणीचा रंग असतो ना, तर रंग आपल्या स्किनवर यामुळे येतो. आणि हो, यासाठी जर तुमच्याकडे घरची कोरफड असेल तर त्याचा देखील तुम्ही वापर केला तर जास्त चांगले असेल तर ॲलोवेरा जेल कुठल्याही कंपनीचे तुम्ही वापरू शकता. वेळेस हवी त्यावेळेस ही पेस्ट तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. आंघोळीआधी जर तुम्हाला हे जमत नसेल घरातून कधीही एक वेळेस करा की चालेल. मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय. आपले पैसे देखील वाचतील, स्किन देखील खराब होणार नाही, अगदी गोरी, सुंदर व सतेज दिसेल. सर्व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.